नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा विषय आपला अत्यंत महत्त्वाचा आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून आपल्या लातूर झडपी निवडणुकासाठी ते दौऱ्यावर आले असताना त्यांच्या माध्यमातून काय माहिती सांगितलेली आहे त्याची संपूर्ण अपडेट आज आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, शेतकऱ्यामध्ये पण गरीब आणि श्रीमंत लोक वावरत असतात, ते आताच मला समजलं. कारण शेतकरी हा असा घटक आहे की तो सर्वांसाठी पिकवतो, तो सर्वांसाठी पिकवतो, तो कोणत्याही व्यक्तीचा भेदभाव न करणारा माणूस म्हणजे एक आपला शेतकरी घटक आहे. मीही एक शेतकरी आहे. आम्ही पिकवतो कशासाठी हे महत्त्वाचा आजचा विषय मी, कारण आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून एक वक्तव्य कर्जमाफीसाठी करण्यात आलं आहे की धनदांडग्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही, पण करू नका. तुम्ही धनदांडग्या शेतकऱ्यांची कधीही कर्जमाफी करू नका, पण जे रेग्युलर शेतकरी आहेत त्यांची कर्जमाफी 100% झाली पाहिजे. कारण तो व्याजानं पैसे काढून पैशाचा भरणा केला म्हणजे त्यानं काही गुन्हा केला नाही. आणि जो थकीत आहे त्याची पण झाली पाहिजे आणि जो व्याजाचे पैसे काढून भरणा केला आहे अशा शेतकऱ्यांची पण कर्जमाफी झाली पाहिजे. पण आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून काय सांगण्यात आलेलं आहे की शेतकरी घटकामध्ये दोन प्रकार त्यांनी सांगितले आहेत, एक श्रीमंत आणि एक गरीब. तर शेतकरी गरिबांसाठी पिकवतो, श्रीमंतासाठी पण पिकवतो. त्यांचं धान्य सर्वांच्या दुकानामध्ये जातं, ते असं व्यवस्थित सर्वांसाठीच पिकवतो, त्यालाच शेतकरी असं म्हणतात. तर बावनकुळे साहेब, तुम्हाला मी अशी विनंती करतो, कर्जमाफी जर करायची झाली तर सर्व घटकांना संघ घेऊन सरसगट हा शब्द तुम्ही कर्जमाफीमध्ये येऊ द्या. चालू असो किंवा थक, तुम्ही नियम अटी लावा. मोठ्या व्यक्तींसाठी तुम्ही नियम अटी लावली तर चालेल, पण फक्त आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांसाठीच हे अटी त्यांच्या नरडीवर टाकण्याचा प्रयत्न करू नका. कारण हा शेतकरी घटक गप्प बसणार नाही. आता शेतकरी घटक गप्प बसणार नाही, कारण सहन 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 किती वेळेस करायचं.
परत एक गोष्टी ही शेतकऱ्यांच्याच नरडीवर येऊन बसत आहे. त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ बनवण्याचा एक प्रयत्न आहे माझा. शेतकरी मित्रांनो, आपण एकजूट झाल्याशिवाय हा सरकार झुकणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला कमेंटमध्ये सांगा, चालू बाकीदार शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे की नाही, व थकबाकीदारचं तर होणारच आहे, पण चालू तुम्ही निकष अटी शर्ती लावा, पण चालू बाकीदार शेतकऱ्यांनी काही गुन्हा केला आहे का? त्याने दुसऱ्याचे व्याजाने कर्ज काढून कर्जाचा भरणा करतो म्हणजे आमचा काही गुन्हा झाला आहे का, असं त्या शेतकऱ्यांना वाटत आहे, असं आम्हाला पण वाटत आहे. मी पण एक चालू बाकीदार शेतकऱ्यामधलाच आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारला आता सोडायचं नाही. तर आता आपण आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून ते काय सांगतात ते चला ऐकूया. आणि आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला जाते वेळेस सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ होता होईल तेवढं शेअर करा, जेणेकरून शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि आपल्याला लवकरच चालू बाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी ही मिळालीच पाहिजे, जेणेकरून हा सोशल मीडियाची पॉवर आपल्याला दाखवायची आहे. सोशल मीडियाची पॉवर आपल्याला सर्व शेतकऱ्यांना दाखवायची आहे. मी एकट्यानं बोलून चालणार नाही. हा व्हिडिओ होता होईल तेवढं आपल्या आपल्या मंत्र्यापस्तोर गेला पाहिजे. आपले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे साहेबापर्यंत हा व्हिडिओ पोहोचती करणं हे तुमचं कर्तव्य आहे, जेणेकरून त्यांना पण समजलं पाहिजे आपले मंत्री काय म्हणत आहेत. तुम्ही अटी शर्ती लावा, पण चालू बाकीदार शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करा, ही माझी विनंती आहे. आणि आता आपण चंद्रशेखर बावनकुळे साहेब काय म्हणतात त्याची संपूर्ण माहिती ऐकूयात. चला पुढे.
पण गाडी, घोडा, बंगला, मर्सडीज कार त्यांची नाही करणार आहे. फार्म हाऊस बांधलं शेतामध्ये, त्यांची झाली पाहिजे का कर्जमाफी? काळजी नको. पण गाडी, घोडा, बंगला, मर्सडीज कार त्यांची नाही करणार आहे. त्यांची झाली पाहिजे का कर्जमाफी? हा, आमच्या शेतकऱ्यांचं, गरीब शेतकऱ्यांचं, मध्यमवर्गीय शेतकऱ्यांचं, जो शेतकरी राब राब मेहनत करतो, व्याजावर व्याज, सरळ व्याज, व्याज व्याज भरू भरू त्या ठिकाणी तो कधीच त्या ठिकाणी कर्ज भरू शकत नाही. तो गरीब माणूस रोज खस्ता खातोय, तो शेतकरी रोज मरतोय, त्याला आत्महत्येचा विचार करतोय. पण आमच्या सरकारने विचार केलाय, गरीब शेतकऱ्याला आत्महत्या करू द्यायची नाही. आमच्या शेतकऱ्याची, मध्यमवर्गीय गरीब शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपलं सरकार करत आहे. गरीब शेतकऱ्याची, मध्यमवर्गीय शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय.